धरा.
नाही लागत मला.
नाश्ता करा.
नाही लागत मला. काय झालं?
टेस्ट आली भाजीला, टेस्ट.
म्या तुला बारीक करायला सांगितलंय, बंद नाही.
आणि ते अंडावरून गार लागलं, आतमध्ये गरम लागलं त्याला, बिचारीची जीभ भाजली. Hi guys, welcome to my channel. तर आदित्य पुण्याला आला आहे आणि आता रुटीन लाईफ चालू झालं आहे माझं. तर तुम्हाला मी दाखवणार आहे आज मी काय काय करते, जेवायला काय बनवते आदित्यसाठी आणि किती आरडाओरड होतोय आमच्या दोघांचा. आणि आम्ही दोघंच आहोत, सगळं त्याच्या हाताखाली द्यायला लागतंय. तर चिडचिड होती माझी पण, तरी पण करायला तर लागणारच आहे, बिचाराचं कोण करणार. तर आज काय करते, आज संडे आहे तर ब्लॉग शूट करायला लागली आहे. तर ह्या दिवशी ह्या आज काय करते हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
ओरडायला लागलीच एवढं मोठं मोठे ना.
धरा.
नाही लागत मला.
नाश्ता करा.
नाही लागत मला.
लय नाटक.
मी माझ्या हाताने घेईन.
मी माझ्या हाताने घेऊन तो पसारा बघा मागं तुमचा. धरा नाश्ता करा.
नाही करायचं मला.
हा धरा, नाही करायचं मला.
ओरडत असती नुसतं.
ओरडत असते म्हणजे सारखे मोठमोठ्याने ओरडताय तुम्ही मला. काम ना धाम काही, बसल्या जागेवर. हे बघा पाणी, शेंगा.
मग
हम्म
अजून दोन आठवडे.
अजून दोन आठवडे
हा, मग एकदा चालायला लागल्यावर मग टेन्शन नाही मला.
आहे ना, मग पसारा नाही व्हायचा.
हा,
साईड टेबल घेऊ ना आपण एक.
घे की मग.
मी बघतीये ऑनलाईन, मागवते है ना.
हा, मागव मागव. ऑनलाईन भेटतं का बघ, नाही तर मग दुकानात तिथं ते अं, आपलं हे नाही का, हम्म, शंकर मंदिर, महादेव मंदिर, त्याच्या अपोजिट साईडला आलं ना, थोडं पुढं आलं की तिथं आहे बघ ते दुकान.
हा काय? हा हा हा
तिथनं पाण्याची बॉटल पण घेऊन ये तुला.
हा बरं बरं ठीक आहे, ठीक आहे. ओके साहेब. का
तू एक एकदा बॅग घेतली होती बघ तिथनं, आठवतं का तुला?
नाही.
ब्रिजच्या खालनं नोबेलच्या तिथनं.
हा
हा, त्याच्या थोडस पुढं आलं की तिथं आहे, वैभव टॉकीच्या बरोबर समोर.
हो का, बरं बरं ठीक आहे.
हम्म.
करा नाश्ता करा करा.
हा.
तर आमची सुरुवात नाश्त्याने होती आज, है ना.
हम्म.
खावा. पडलं <laughs> गरम आहे. असा अंड खाऊन देवाला नमस्कार नाही करावा. भाजलं?
मग
अरे बघता नाही आलं का रे, गरम आहे की नाहीये?
वरण गार झालं तर ते गरम असते.
तरी रोज खातोय म्हणून नशीब आहे बोक्या.
हम्म.
पाय दुखू का?
गप ए बाई. नको नको नको.
तर मंडळी, मी Aditya ला दिलं होतं अंड उकडून आणि ते अंडावरून गार लागलं, आतमध्ये गरम लागलं त्याला, बिचारीची जीभ भाजली. तर मी मजा घेतली. तुम्ही मला सांगा, काय सांगा, म्हणजे हे स्वतःला कळत नाही की ते गरम असेल म्हणून. पहिलं बघायचं ना नीट त्याला दाबून बिबून कसं आहे कसं नाही. तर माझी काही चूक नाही, माझी बहीण आली, माझी बहीण आलेली आहे. तर तिला ब्लॉगमध्ये नाही घेतली कारण मी जस्ट आंघोळ वगैरे करून आले होते आणि मी ती आली तेव्हा प्रिपेअर नव्हते की आता व्हिडिओ घ्यायला पाहिजे. तर दाखवेन मी तुम्हाला नंतर. आता पहिला स्वयंपाक करते.
म्या तुला बारीक करायला सांगितलंय, बंद नाही.
बंदच करणार आहे. बंद कर, बारीक कर. स्वतः हा?
मग मोठा कशाला केला तू? मी माझ्या स्पीडने चालू ठेवलं होतं, मोठा कशाला केला?
अरे गरम होत होतं मला रताळे.
चालू करतो.
नाही करणार, उठायचं आणि करायचं चालू.
हा, उठायचं आणि चालू करायचं.
इथं माणूस एवढा कष्ट करते बघ, कपडे वल्ली वल्ली झालेत पार.
वल्ली वल्ली नाही, ते बेसिनच्या पाण्यानं वल्ली झालेत. सांगायला लागली वल्ली वल्ली झालेत.
असू दे माझी.
चल
चल
नाश्त्याला दे.
खाल्ला ना दोन दोन अंडी एक लाडू,
हा, मग तेवढाच नाश्ता झाला का?
चहा जायला होतो.
तिकडून येऊन बस, नाहीतर लय डोकं आहे तुला.
मला काहीतरी काम आठवलं होतं, काय आठवलंय काय माहिती.
काय ते बघ आता तू बा.
पाणी भरायचे, पाणी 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 जाईल.
हा, बर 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 बाई बाई बर बर.
थांब, नाश्त्याच्या आधी पाणी भरते.
हा हा, बर बर, हा बर. हा,
<laughs> सरक बोकिया, व्हिडिओ काढतो इथं, मी काम करीते.
मग व्हिडिओ काढायला पाहिजे.
पुरलं की तुम्हाला पाणी.
हा.
तर मंडळी, चिकन शिजवून घेतले. आता आपण करूया चिकनची भाजी. तर हा मसाला वाटून घेतलाय, हा माझ्या बहिणीने मला एकदा बनवून दिला होता, तो तसाच ठेवलेला आहे मी. आणि आता त्याची भाजी बनवायला लागली आहे. एक नंबर टेस्टी भाजी बनवती माझी बहीण, तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे तिने गावाला होती तेव्हा मसाला बनवून ठेवला, तिला वेळ नव्हता भाजी करायला, आणि नंतर मी भाजी केली, सगळा सत्यानाश झाला. भाजीला बिलकुल चव आली नाही, एक मात्र पण तशी चव आली नाही. म्हणजे सेम मसाला सगळा हा, पण मला करताच आली नाही. अगं सिरियसली बिलकुल चव नाही आली. मी खात होते ना, म्हणले हे काय झालं.
आता पण तेच नको करू.
आता पण नाही करत तेच, तू लक्ष दे ना मी कशी करते एकदा. हा, तुझ्या मार्गदर्शनाखाली करू आपण भाजी.
चालते.
तर तिने मला सांगितलं तेल घे आणि तेलात तेल तापलं की पहिली कोथिंबीर टाक.
बस का ग एवढी?
टाकशील का टाकायची टाक ना.
जास्त टाकू?
हा.
बस.
हम्म, टाक मसाला.
आता
आता परतू मग त्याला. ठीक आहे बाई, हे घे. पप्पांनी केलं.
तू फक्त लक्ष दे हा माझ्याकडं.
हो, ओके.
तर मंडळी, मसाला आता परतत आहे. तर याला खूप परतून परतून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये मसाले टाकायचे आपले रोजचे. साहेब, झाली का आंघोळ?
हा. झाले झाले.
मोठा केला फॅन फॅन आता तुम्ही.
अरे, आता आंघोळ करून आलो ना गरम पाण्याने, मग जरा गार वाटू दे म्हणून खिडकी पण उघडली.
हम्म, आपला तो बाबू.
खिडकी पण उघडली.
बर, लय एक्सपोजर होतोय खिडकीने.
छान वाटतंय ना?
अरे काय तू बेड बनवून माझीच काय आहे का त्याचं सांग बरं, काय आहे रे ते? रोज सारखं उठून तेच करत बसायचं ना.
तीन महिने बेडकडे लक्ष नाही द्यायचं, बोलायचं नाही काय.
आयो, पडले असते. बरं बरं, नाही देत नाही देत पसारा.
हा.
तुला मराठी कळती का?
हा, तू असंच चालू ठेवून गेल्यावर जळून नाही द्यायचा का तो मसाला?
मराठी कळती? तुला बसायला इथं चेअर टाकली ना, गप बस ना त्या चेअरवर. शहाणपणा कशाला करते ग?
तुझ्याकडे लक्ष दे, परत म्हणशील तसंच नाही झालं ना, असंच नाही झालं.
हो ओके, जळाला असता काय ग?
मग.
सुरी सुरी सुरी. शिकन आज मी फायनली.
ओके, माझं काम वाचेल.
हा ना, प्रत्येक वेळेस तुला त्रास देण्यात काय अर्थ आहे सांग बरं.
काय अर्थ आहे, मी पण तेच म्हणते.
पण ज्याच्या त्याच्या हाताची चव. मी मेकअपच नाही केला आज. आज आम्ही जाणार आहे बाहेर. <laughs> तर गाईज बघू शकता भाजी कसली भारी भारी झाली.
ठीक आहे.
येस, वास तर येतोय म्हंटली बर का माझी बहीण. बघू आता. माझी बहीण म्हटली वास येतोय, मी करते तशा भाजीचा, म्हणजे आरती ती स्वतः करते तशा भाजीचा. आता बघू आपण होती का नाही तशी टेस्टला, झाली पाहिजे. घरे जमली ना?
जमली जमली.
फक्त टेस्ट येते का नाही माहित नाही, नाहीतर वाटोळं होईल माहिती का.
तरी खाऊ आम्ही आता, काय
हम्म, खाशील ना? Thanks thanks.
Option नाही.
बर ओके मॅडम, ठीक आहे ठीक आहे, बघू.
हो.
हम्म.
काय बाई, बरं झालं नाही चिकटली. हा
काय झालं?
टेस्ट आली भाजीला, टेस्ट.
आहे का येडच आहे.
आरतीने थोडी घेतली हातावर फुकून अशी पिली.
हा हा. हा, आणि खोकलली पण.
मला आला रे ठसका. छान टेस्ट आली, मला पण जमेल आरती सारखी भाजी.
बर. हा का?
हा
हम्म, चांगलंय चांग
आधीपाशी गेले होते आणि बोलतच होते मस्त ऍक्टिंग बिक्टिंग करून करून, पण माझ्या मोबाईलची स्पेस संपला होता. तर परत आली आहे स्पेस रिकामा करून. तर भाजी आरती म्हटली झाली आहे जशी ती बनवते तशी. तर चला बरं झालं, किती दिवस तिच्या हातचं खाणार, कधीतरी तिला पण बनवून खायला घातलं तर मनाला भारी वाटेल ना. आणि तिच्याच हातासारखी टेस्ट जर तिने खाल्ली तर तिला पण छान वाटेल. बिचारीला सारखं सारखं करायला लावायचं, तू छान करते तू छान करते, चांगलं नाही वाटत ना, बरोबर का नाही? तर आता चपाती भाजी झालेली आहे, भात पण आमचा झालेला आहे. तर आम्ही आता जेवतोय आणि तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना जेवायला पण बोलवतो, थांबा. तर मंडळी माझी बहीण पहिला घास खाती, आपण बघू आता तिची रिॲक्शन नक्की काय आहे.
देव जाणे.
देवा प्लीज हेल्प मी. काय करायचं,
हम्म.
जमली का रे?
जमली जमली.
तर मंडळी आमचं चाललंय जेवण आता, या सगळ्यांनी जेवायला. साहेब आमच्या साहेबांना चिकनचं सूप मिक्स भाजी दिली आहे.
हा.
या सगळ्यांनी जेवायला. आणि माझी भाजी कशी झाली आहे नक्की नक्की सांगा, कसा वाटला व्लॉग हे पण नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुण्यामध्ये आल्यानंतर ना आधीचा आणि हा डेलीवाला हा पहिला व्लॉग आहे माझा, तर कसा वाटला नक्की सांगा. आणि आज माझी माणसं होती माझा व्हिडिओ काढायला, आता इतर वेळी नसतील, मला एकटीलाच काढायला लागेल. तर बघू आपण कसं होतंय पुढे पुढे. <laughs> तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला दिसत जातील. Bye bye.